जारी केलेल्या नोटिशीला उत्तर नाही, बजावलेल्या आदेशाला प्रतिसाद नाही. या कारणामुळं अखेर श्रेयस नर्सिंग होमला टाळं ठोकण्यात आलं. रुग्णसेवेचा बाजार मांडणाऱ्या श्रेयस नर्सिंग होमला पालिकेनं अखेर कारवाईचा दणका दिला. या दवाखान्याला टाळं ठोकण्यात आलं. बजावण्यात आलेल्या नोटिशीला उत्तर नाही, जारी केलेल्या आदेशाला प्रतिसाद नाही. ही हेकेखोरी पालिकेनं खपवून घेतली नाही. पालिका दवाखान्यात प्रसूतीसाठी आलेल्या महिला रुग्णांना काही आशा वर्करना हाताशी धरून खाजगी रुग्णालयाकडे वळवण्याचा धंदा मांडून बसलेल्या श्रेयश नर्सिंग होमवर कडक बडगा उचलण्यात आला. या उपर जरी इथला तोरा उतरला नाही तर नर्सिंग होमचा परवाना निलंबित करण्याचा पर्याय देखील पालिकेनं राखून ठेवलाय. डॉक्टर सुमित सुरवसे हे MBBS म्हणून तर श्रद्धा राऊत या केवळ स्त्रीरोग तज्ज्ञ अशा फलकावर नर्सिंग होम चालवत होते. आशा वर्करचा एक व्हॉट्सअप ग्रुप या मंडळींनी तयार केला होता. त्यांना पाकिटं, कमिशन, बाकीची आमिषं दाखवून प्रसूतीसाठी पालिका दवाखान्याकडे आलेल्या महिला रुग्णांना या नर्सिंग होमचा रस्ता दाखवला जायचा. याचे ढळढळीत पुरावे पालिकेच्या आरोग्य विभागाकडे जमा झाले. गैरप्रकाराची साक्ष देणारे रजिस्टर पालिकेनं जप्त केले. दुसरीकडं आवश्यक नियम इथं बिनधास्तपणे धाब्यावर बसवले गेले होते. या प्रकरणी दोघा डॉक्टरांना कारणे दाखवा नोटीस जारी झाली होती. याला कुठलाही उत्तर संबंधिताकडून मिळालं नाही. पालिकेत हजेरी लावायला सांगितली, त्यालाही ही मंडळी गैरहजर राहिली. अखेर हे नर्सिंग होम पालिकेनं सील केलंय.
मी डॉक्टर राखी सुहास माने, आरोग्य अधिकारी, मनपा सोलापूर. जे आपल्याकडे परवा न्यूज आलेले आहे किंवा आपल्याला जे हाती लागलेलं आहे श्रेयस हॉस्पिटल नर्सिंगबद्दल की आशाताईंना आमिष दाखवून आमच्या मनपा महानगरपालिकेतील प्रसूतीगृहातून पेशंट इकडे कट प्रॅक्टिस या नावाखाली आमिष दाखवून त्यांना श्रेयस नर्सिंग होममध्ये जे आणत होते आशा वर्कर्स, त्या विषयाची सखोल चौकशी केली. श्रेयस नर्सिंग होममध्ये आम्ही जे पण रजिस्टर्स घेतले आहे त्याची सखोल तपासणी केली आहे आणि एक्सपर्ट ओपिनियन पण घेतलेलं आहे, कायदेतज्ञाचं पण एक्सपर्ट ओपिनियन घेतलं आहे. ॲक्च्युली डॉक्टर सुमित सुरवसे हे जी जी प्रॅक्टिस करत होते ती सर्व अनइथिकल प्रॅक्टिस होती. शासकीय सेवेत असणाऱ्या आशा वर्करला पैशाचे आमिष दाखवून त्यांनी पेशंट आपल्याकडे आणण्यासाठी त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि त्यामुळे बरेचसे आशा वर्कर ह्या आमिषाला बळी पडले आहे. त्या अंतर्गत आम्ही चौकशी करून त्यांना 3 दिवसापूर्वी नोटीस दिली होती. त्याच्या नोटिसाच्या उत्तरात त्यांनी आम्हाला आणखी कालावधी मागवला आहे, परंतु ही बाब एवढी गंभीर आहे आणि आमच्या महाराष्ट्र शासनाने त्याची चांगली चौकशी करण्याचे आम्हाला आदेश दिले आहे. त्या चौकशी अंती आम्ही आज त्यांना फोन करून सकाळी बोलवले होते, परंतु ते आजही हॉस्पिटलमध्ये उपस्थित नाही आहे. म्हणजे एकंदरीत त्यांना ह्या गोष्टीचे गांभीर्य दिसून येत नाही आहे. त्यामुळे आमची टीम घेऊन आम्ही त्यांना 4 वाजेपर्यंत येण्याचे आवाहन केले होते, परंतु आताही ते उपस्थित नाही आहे. तर आमच्या नियमानुसार जे कलम 7ची त्यांनी नर्सिंग होम ॲक्ट महाराष्ट्र बॉम्बे नर्सिंग ॲक्टच्या खाली ज्या पण त्रुटी आढळल्या आहेत त्या अनुषंगाने आम्ही त्यांचे हॉस्पिटल आता तात्पुरत्या स्वरूपात सील करत आहोत आणि त्यांना बजावले आहे की तुम्ही जर ह्याचा खुलासा आम्हाला दिला नाही परत तर कायमस्वरूपी आम्ही त्यांचं हॉस्पिटल सील करणार आहोत, जेणेकरून भविष्यात अशा घटना घडू नये की जे आशा वर्कर असो किंवा आरोग्य विभागातील कुठलाही स्टाफ असो, अशा आमिषाला बळी पडून गोरगरिबाची जनता जी आहे त्याची आर्थिक नुकसान त्यांना होत आहे. शिवाय आर्थिक नुकसान होऊनही त्यांना गव्हर्नमेंटचा लाभ मिळत नाही आहे. महाराष्ट्र शासन जो त्यांना लाभ देतो गरोदर मातांना प्रसूतीच्या दरम्यान देतो, प्रसूतीनंतर पण त्यांना जो लाभ देतो त्या लाभापासून माझ्या गरोदर माता वंचित राहतात. भविष्यात अशी घटना कुठेही महाराष्ट्रात घडू नये यासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
मी डॉक्टर ज्योत्स्ना सुरेश कोरे महानगरपालिकेमध्ये कार्यरत आहे. या दवाखान्याच्या बाबतीत जेव्हा बातमी ऐकलो तेव्हा अक्षरशः खूप वाईट वाटलं की आपल्या आशा वर्करकडनं अशा गोष्टी घडत आहेत. ही गोष्टच म्हणजे त्रासदायक होती. आणि ज्या कोणी अशा असं करत असतील त्यांना आता आमच्या आयुक्त सरांनी सांगितलेलं आहे की त्यांना योग्य ती शिक्षा दिली जाईल. परंतु असा प्रकार कुठेही महाराष्ट्रामध्ये कुठेही घडू नये. ज्या गरोदर माता आपल्या दवाखान्यामध्ये येतात त्यांना जननी शिशु सुरक्षा योजना किंवा डिलिव्हरीनंतर त्यांना मिळणारे पैसे, ह्या सगळ्या योजनांचे फायदे त्यांना मिळत असतात. पण ते ह्या अशा पद्धतीमुळे प्रायव्हेटमध्ये गेल्यामुळे त्यांना कुठल्याच योजनेचा फायदा मिळणार नाही, आता मॅडमनी सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने म्हणजे असं कोणीच वागू नये असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.